बघा, बिहार निवडणुकीची चाहूल, 2025मध्ये बिहार निवडणूक होणार आहे विधानसभेची. या बिहार विधानसभा निवडणुकीची चाहूल आणि महाराष्ट्रामध्ये दिशा सालियन प्रकरणाचा माहोल, म्हणजे महाराष्ट्रात ज्या वेळेस सुशांत राजपूत यांनी आत्महत्या केली, त्या आत्महत्येची सीबीआय चौकशी करा म्हणून बिहारमधून जे सुरुवात झाली, बिहारमध्ये सगळ्या वाहनांवरती पोस्टर लावून ना भूलेंगे ना भूल पाएंगे अशा स्वरूपाचे मजकूर छापून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांचं सरकार सत्तेवरती आलं. परंतु 5 वर्षे त्यानंतर त्या प्रकरणावरती कसलीही वाच्यता केली नाही, ना सीबीआयचा विषय ना कशाचा विषय. त्याच्यामध्ये सरळ सरळ सीआयडी जी चौकशी झाली होती किंवा अन्य चौकशा, या चौकशांनी हे प्रकरण आत्महत्येचंच आहे असं कारण नमूद केलं होतं. परंतु आता पुन्हा निवडणुका लागल्यामुळं, पुन्हा आता ते <clears throat> विधानसभेच्या निवडणुका लागल्यामुळं आता पुन्हा त्याचा माहोल गरम झालाय असंच एकंदरीत म्हणता येईल.